नमस्कार विद्यार्थी बंधू भगिनींनो, मी प्राध्यापक Amol Sayambar आजच्या या मास्टर माइंड ट्रिक्समध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, प्रश्न आहे पहा, एक व्यक्ती त्याच्या घरापासून ऑफिसपर्यंत 36 किलोमीटर प्रतितास वेगानं जाण्याऐवजी 24 किलोमीटर प्रतितास वेगानं गेला तर तो 15 मिनिट अगोदर पोहोचतो, तर त्याच्या घरापासून ऑफिसपर्यंतचे अंतर किती? बघा, 24 36 न जाण्याऐवजी कितीने गेला? 24ने गेला. मग 36चा आणि 24चा लसावी किती? तो लसावी या ठिकाणी काढायचा. किती येतो? तर 72 येतो. हे 72 इथं घ्यायचे आणि या ठिकाणी उशीर किती लागला किंवा अगोदर किती पोहोचला, तर किती अगोदर पोहोचलाय? 15 मिनिट अगोदर पोहोचलाय. आणि या ठिकाणी बघा, इथं जर मिनिटामध्ये दिलेलं असेल तर तुम्हाला या ठिकाणी मिनिटामध्येच एक तास किती मिनिटाचा होतो? 60 मिनिटाचा होतो. म्हणून छेदस्थानी काय घ्यायचं? 60 घ्यायचं आणि या ठिकाणी सोडून घ्यायचं. मग 15 1 15, 15 चोक 60, 4 1 4, 4 1 4, 3 उरले, 4 8 32. या ठिकाणी ते अंतर किती होतं? तर 18 किलोमीटर अंतर होतं. आता हे इथं मी 72 का घेतले, हे 15 का घेतले, छेदस्थानी 60 का घेतले, ही जर मूळ संकल्पना आपल्याला समजून घ्यायची असेल तर आम्हाला या ठिकाणी यूट्यूबवर फॉलो करा किंवा आमचं ॲप इन्स्टॉल करा, त्यामध्ये तुम्हाला ही संकल्पना शिकायला मिळेल. याच पद्धतीने तुम्ही हा प्रश्न सोडवायचा आहे आणि याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचं आहे. धन्यवाद.